ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अनन्य शरणता कशी असावी? ओव्या आहेत तेराशे अठ्ठ्याण्णव ते चौदाशे चार. सर्व धर्मान परित्यज्य या भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण केल्यावर ज्ञानदेव मामेकम शरणम व्रज या भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण करत आहेत.
पै आपुलेनी भेदे विण माझे जाणी जे जे एकपण तयाची नाव शरण मज येणे गा.
अर्जुना, आपल्याला माझ्याहून भिन्न न मानता जे माझे एक पण जाणावयाचे त्याचेच नाव मला शरण येणे होय.
तैसे घटाचे निनाशे गगनी गगन प्रवेशे मज शरण येणे तैसे ऐक्य करी.
म्हणून ज्याप्रमाणे घट फुटल्यावर घटाकाश जसे महाकाशात ऐक्याने प्रवेश करते त्याप्रमाणे ऐक्याने मला शरण ये, म्हणजे माझ्याशी ऐक्याला पाव असा मला शरण ये.
सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसा पाणिया तैसा मज धनंजया शरण येतू.
अर्जुना, सोन्याचा मणी जसा सोन्याला शरण येतो म्हणजे ऐक्याला पावतो, अथवा लाट जशी पाण्याला शरण येते म्हणजे ऐक्याला पावते, त्याप्रमाणे तू मला अभिन्नत्वाने शरण ये.
वाचूनी सागराच्या पोटी वडवानळू शरण आला किरीटी जाळून ठाके तया गोठी वाळूनी देपा.
याशिवाय ऐक्याने शरण न येता अर्जुना, समुद्राच्या पोटात वडवानळ जसा शरण आला खरा, पण तो समुद्राच समुद्रापासून भिन्न राहून त्या जाळीत नाही काय? तसे माझ्याहून भिन्न राहून शरण येण्याच्या त्या गोष्टी टाकून दे.
मजही शरण रिघिजे आणि जीवित्वेची असिजे धीक बोली या न लजे प्रज्ञा केवी.
मला हे शरण यावयाचे आणि जीवपणानेच असायचे, धिक्कार असो या बोलण्याला. या बोलण्याची बुद्धीला लाज कशी वाटत नाही?
अगा प्राकृत आहे राया अंगी पडे जे धनंजया ते दासी रुही की तया समान होय.
अरे अर्जुना, एखाद्या सामान्य राजानेही जिचा अंगीकार केलेला असतो ती बटीक देखील असली तरी त्या राजाच्या बरोबरीची होते.
मामी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे हे बोल नको वोखटे कानी लावू.
मग मी जो विश्वाचा स्वामी तो भेटतो आणि जीवाची ग्रंथी म्हणजे जीवदशेचे बंधन मात्र सुटत नाही असल्या ओंगळ गोष्टी तू कानावर देखील येऊ देऊ नकोस.
सर्व धर्मान परित्यज्य या भगवंतांच्या वचनाचे स्पष्टीकरण केल्यावर ज्ञानदेव मामेकम शरणम व्रज या भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण करताना शरण शब्दाची व्याख्या करतात. व्यवहारात शत्रूला शरण जाणे याचा वाच्यार्थाने वा लौकिक अर्थाने हात टेकणे, काकुळतीला येणे असा आहे. इथे भगवंत काही आपले शत्रू नाहीत, तेव्हा शरण जाणे म्हणजे असे काकुळतीला येणे नाही. ज्ञानदेव सांगतात की भगवंतांना शरण जायचे म्हणजे भगवंतांपेक्षा आपण भिन्न आहोत असं न मानता त्यांचे एकपण जाणणे म्हणजे त्यांना शरण जाणे होय. या आपल्या सिद्धांताच्या स्पष्टीकरणासाठी ज्ञानदेवाने समर्पक उदाहरणे दिलेली आहेत. महाकाश व घटातील आकाश वास्तविक एकरूपच आहे, पण मध्ये घटाचा पडदा असल्यामुळे दोन्ही आकाशे वेगळी असल्यासारखी भासतात. घट फुटला की महाकाश व घटाकाश यात भिन्नता राहत नाही. त्याचप्रमाणे जोवर अहंकार असतो तोपर्यंत परमात्म्यापासून आपण भिन्न आहोत असे वाटते, पण हा अहंकार नाहीसा झाला की आत्मा व परमात्मा हे एकरूपच आहेत याचं ज्ञान होतं. तसेच सोन्याला मण्याचा आकार प्राप्त झाला की मणी स्वतःला सोन्याहून भिन्न समजतो, पण अग्नीत टाकून त्याचा आकार वितळला की तो पुन्हा मूळ सोन्याशी एकरूप होतो. किंवा लाट आणि पाणी मूलतः एकरूपच आहे, पण लाटेचा आकार असतो तोपर्यंत लाट स्वतःला भिन्न समजते. आकार नाहीसा झाला की मूळ पाण्याशी एकरूप होते. तसेच आत्मा व परमात्मा यांचं अभिन्नत्व आहे, ते फक्त जाणून घ्यायचंय, त्यासाठी अहंकाराचा त्याग करायला हवा. ही अन्वयाची उदाहरणे दिल्यानंतर ज्ञानदेव आणखी एक व्यतिरेकाचे उदाहरण देऊन आपण केलेल्या शरण शब्दाच्या व्याख्येचे पुष्टीकरण करतात. वडवानल सुद्धा समुद्राला शरण गेलेला असतो, समुद्राच्या पोटातच वस्ती करतो, पण तरीही तो समुद्राशी एकरूप होत नाही. उलट तो आपल्या उष्णतेने समुद्रास जाळीतच असतो. त्यामुळे समुद्राच्या पोटात असून सुद्धा वडवानल समुद्राला शरण गेला आहे असं म्हणता येत नाही. तसेच परमात्म्यापासून अभिन्न राहायचं आणि शरण आलो आहे असं म्हणायचं, हे काही खरे शरण येणे नव्हे. असे शरण आलो असे म्हणण्याचीही लाज वाटली पाहिजे. पुढे ज्ञानदेव श्लोकातील मोक्ष इच्छामी म्हणजे तुझी मी मुक्तता करेन या भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण करत आहेत. आधी होती दासी पट्टराणी केले तिसी. आधी दासी होती, तिला पट्टराणी बनवलं की ती सुद्धा राजाच्या बरोबरीची होते. पहिला दासीपणा संपून जातो. हा राजा तर एक सामान्य मनुष्य असतो. भगवंत सांगतात की मी तर विश्वाचा स्वामी आहे, मग माझ्याशी गाठ पडल्यावर जीवदशेचा बंध तुटणार नाही का? एकूण भगवंतांना शरण जाणे म्हणजे द्वैतभाव नाहीसा करणे, भगवत स्वरूप होणे, हीच कर्मयोगाची अंतिम फलप्राप्ती आहे. कर्मे अहमबुद्धी व फलापेक्षा सोडून केली पाहिजे, त्यामुळे भगवंत प्रसन्न होतो.
व अज्ञान लोपते आणि नंतर ज्ञानभक्तीची अथवा अद्वैत भक्तीची श्रेणी प्रकट होते. असा हा क्रमयोगाचा मार्ग आहे. निष्काम भावाने अहमबुद्धी सोडून कर्मे करणे, त्यापासून ज्ञानप्राप्ती, त्यापासून अज्ञाननाश आणि नंतर ज्ञानभक्तीचा उदय. क्रमयोगाच्या अंतर्गत कर्मयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग असा हा क्रम आहे. अद्वैत भावाने शरण गेल्याचे कोणते फळ मिळते ते ज्ञानदेव पुढे वर्णन करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.